Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन पोलीस स्टेशन हद्दीतील प्रयागधाम फाट्याजवळ शुक्रवारी 23 तारखेला सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. MH 42 BS 3855 क्रमांकाच्या स्कॉर्पिओ गाडीचा चालकावरील नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जोरदार धडक बसली. या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झालेत. अपघाताची तीव्रता इतकी होती की स्कॉर्पिओ गाडी पूर्णपणे चक्काचूर झाली. कोरेगाव मूळ ग्रामपंचायत हद्दीतील प्रयागधाम फाट्याजवळ भरधाव वेगात असलेल्या स्कॉर्पिओचे चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी झाडावर आदळली. धडकेचा मोठा आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र अपघातानंतर गाडीतील प्रवासी आत अडकून पडले होते. या अपघातात गोरख त्र्यंबक माने, राहणार कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर अलिकेश खान, राहणार बिहार, विजय सूर्यकांत माने, राहणार कंधर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर आणि समाधान अंकुश बाबर, वय 25, धंदा केळी व्यवसाय, राहणार कुगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर हे तिघे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी जखमी समाधान अंकुश बाबर यांनी चालक विजय सूर्यकांत माने यांच्या विरोधात निष्काळजीपणे आणि भरधाव वेगाने वाहन चालवून अपघात घडवल्याची तक्रार उरुळी कांचन पोलीस स्टेशन येथे दाखल केली असून पोलिसांनी माहिती दिली आहे. अपघाताची माहिती मिळताच कस्तुरी रुग्णवाहिकेचे चालक माऊली लाड, संतोष झोंडाडे, रत्न चव्हाण तसेच स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले. मोठ्या प्रयत्नाने स्कॉर्पिओमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढण्यात आले. गंभीर जखमींना कस्तुरी रुग्णवाहिकेतून उरळी कांचन येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे काही काळ पुणे सोलापूर महामार्गावर वाहतूक खोळंबली होती. अपघातानंतर तब्बल 3 तास बघ्यांची मोठी गर्दी झाल्याने वाहतूक कोंडी झाली. या कोंडीत रुग्णवाहिकाही अडकून पडल्या होत्या. दरम्यान कोरेगाव मूळ येथील स्थानिक नागरिक श्रीकांत शेलार आणि किरण काकडे यांनी पुढाकार घेत वाहतूक सुरळीत करण्याचे काम केले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस हवालदार उद्धव गायकवाड आणि शितोळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मात्र त्यानंतर जवळपास 3 तास घटनास्थळी पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याने वाहतूक कोंडी अधिकच वाढल्याची नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. प्रतिनिधी नितीन करडे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.